नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे नातेपुते नगरपंचायतचे जे अगोदरचे मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर साहेब यांच्या कामाच्या बाबतीत आपण विभागीय चौकशी आणि खातेनिहाय चौकशीची जी तक्रार केली होती माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आणि त्यानंतर ते प्रकरण पुढं आलं. आता सध्या ते प्रकरण सुरू आहे. तर ह्या संदर्भात सतत पाठपुरावा माझा सुरू आहे. त्या संदर्भात आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडे सुद्धा आपण त्या संदर्भात पत्रव्यवहार केला होता. मुख्यमंत्री साहेबांकडे सुद्धा आपण पत्रव्यवहार केला होता. आणि जे संबंधित अधिकारी संबंधित असतात म्हणजे विभागीय कार्यालय, आयुक्त कार्यालय, त्या ठिकाणी आपण पत्रव्यवहार केला होता. परंतु अतिशय बिकट अवस्था होती की त्या संदर्भात आपण बघितलं की चौकशी करण्याचे जे अधिकार ज्या संबंधित अधिकाऱ्याला पाहिजे तसे न करता ते डायरेक्ट स्वतःची चौकशी म्हणजे मुख्याधिकारी साहेबांची चौकशी मुख्याधिकारी साहेबांनाच करायला लावली, हे आपण बघितलं. म्हणून आता अशा अनेक घटना समोर आल्यानंतर शासनाला एक असा निर्णय घेणं आवश्यक वाटलं आणि ते अतिशय चांगलं आहे. शासनाचं मी अभिनंदन करतो की आपण अशा अशा निर्णय काढला तरी, कारण काय होतं की विभागीय चौकशीसाठी अनेक दिवस अनेक वर्ष लागतात, संबंधित अधिकारीची बदली होते, अधिकारी दुसऱ्या विभागात जातात, अशा बऱ्याच गोष्टी होतात. म्हणून जे शासनाकडून 11 जुलैला म्हणजे एक 2-3 दिवसापूर्वी एक शासन परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला की विभागीय चौकशी प्रकरणाचा जलद गतीने निपटारा होण्यासाठी उपाययोजना, नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती आणि त्यांची कर्तव्य जबाबदारी अशा पद्धतीचा शासन निर्णय काढण्यात आला. लक्षात घ्या, 1993 साली ह्या संदर्भात एक परिपत्रक होतं. त्यानंतर 2000मध्ये म्हणजे बघा 93 ते 2000, त्यानंतर 2018मध्ये एक परिपत्रक आलं, त्यानंतर 2025मध्ये आणि आता अजून एक म्हणजे 12 मार्चला एक आलं आणि आता एक 25 एप्रिलला एक आलं आणि आता लगेच 11 जुलैला आलं. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच होता की विभागीय चौकशीला ज्या पद्धतीनं कालावधी जातो किंवा चौकशी करण्यासाठी अधिकारी नसतात, त्यामुळं शासनाकडून हे जे काय जलदगतीने निपटारा होण्यासाठी जे काय शासन परिपत्रक काढलेलं आहे त्या परिपत्रकाचं माझ्याकडून तरी त्यांचा आभार व्यक्त केला जाते आणि त्याचं स्वागत केले जाते. परंतु कितपत हे काम करल ह्या संदर्भात येणारा कालावधीच आपल्याला सांगू शकतो. म्हणून लक्षात घ्या, कुठलाही पाठपुरावा आपण सतत करत राहिलो, त्या संदर्भात आपण योग्य यंत्रणेकडं दाद मागत राहिलो तर 100% शासनाला सुद्धा दखल घ्यावी लागते. आणि शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चांगला आहे आणि त्या संदर्भात बघूया आता पुढं काय चौकशी होते. ती पहिलीच विभागीय चौकशीचं प्रकरण जे मी तक्रार केली होती, हे माझं पहिलंच माझ्या या 3 वर्षाच्या सामाजिक कार्यातलं हे पहिलंच विभागीय चौकशीचं पत्र होतं आणि त्या संदर्भात मी गेले एक जवळजवळ वर्ष होत आलं त्या संदर्भात माझा पाठपुरावा सुरू आहे, हे लक्षात घ्या. म्हणून मला एवढं सांगायचं होतं की माझी लढाई ही मी शेवटपर्यंत ठेवत असतो, मी कधी थांबत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून शासनाने जो हा निर्णय घेतलेला आहे, परिपत्रक काढलेला आहे की विभागीय चौकशी प्रकरणाचा जलदगतीने निपटारा होण्यासाठी उपाययोजना, हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी नोडल अधिकाऱ्याची नियुक्ती आणि त्याची कर्तव्य जबाबदाऱ्या हे निश्चित केलेल्या आहेत त्यांनी 2 दिवसापूर्वी. त्या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीने काम होईल हीच अपेक्षा ठेवूया, हेच आपल्याला सांगायचं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.